भरले
दिसा कोणाला?
फुटबॉल मध्ये पाणी कमी येतं त्यामुळे.
ते बूट काय निघाला म्हणत होतस ना, ते पण बघू ना.
ते फुटबॉल मध्ये पाणी भरलं ना माती, तर प्रेशर येणार नाही पाण्याचा.
काढूया.
ए बघ काय म्हणतो रे लपडा काय आहे?
हम्म.
काय म्हणतो?
नमस्कार मंडळी, काल आमची बावडी साफ करून झाली आणि आज आम्ही चाललो बावडीवर भट वाढूसाठी. बबन काका आणि आम्ही आणि बाकीचे पुढे गेले. 2 दिवसापूर्वी, 2-3 दिवसापूर्वी सार्वजनिक पूजा पार पडली. अशी बऱ्याच वर्षानंतर आमचे कार्यक्रम पार पडलेले असत. आणि आता सगळे जाता हां.
त्याच्यात अंदाज मिक्स करत सगळी भाषा तू. पुढे जर कोण ऐका केलं तर आजपर्यंत सगळे कार्यक्रम जे
विलंबित राहिलेले होते.
राहिलेले होते, ते पार पडलेले आहे.
हा, राहिलेले होते.
आणि आता बघ विहिरीवरचा ब्राह्मण भोजनाच करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत.
चाललेलो आहोत हो.
तेव्हा तुम्ही निर्विघ्न पार पडावं.
निर्विघ्न पार पडावं आणि जर पाणी
पाणी आणि भरपूर मग पाण्याचा साठा व्हायला पाहिजे.
हा, आता गारण कोण घालतला? आणि आता पुजूक आमचे आमचे काका आहे, तुकाराम काका आहे.
सेकंड ब्राह्मण तो सगळ्यात तो हे जबरदस्त आहे.
आला.
आणता आणतात.
अरे बाबा, सगळ्या कोयता ठिकाण एवढा भरलेला की त्याला साफ करून शपथ यार.
पळता आणतात.
ऐकून पडलो तर एवढा विहीर डायरेक्ट ब्राह्मण.
हो, आणि थोडा उशीर उशीर झाला. आमचे काका पण जरा उशिरा येले.
काहीतरी तुम्हीच उशिरा जाता बोचक्या घेऊन.
त्याच्यामुळे हो, तर आता उन्हात सध्या मे महिना असल्यामुळे आज तारीख किती हो?
17.
17 मे इलेलो आहे. त्याच्यामुळे तशी कडक ऊन आहे, त्याच्यामुळे थोडा नेट बेटची पण सोय करूची हा थोडा, कारण तापता खूप आता असं ऊन जाम लागतं. 10, 9, 9:30 झाले का ऊन लागाक चालू होता.
कराड काढा.
हम्म? आणि जंगलामध्ये एक वनभोजनासारखाच असता तुमचं ब्राह्मण भोजन आपले भट वाढतो म्हणतो आपण गावच्या भाषेत, तर ते एक आनंद वेगळाच असतो तो जेवणाचा, नाही हो?
एक म्हणा भोजनाचे त्या आनंद प्रित्यर्थ हे सगळं चाललेलं आहे.
हो हो हो
तेव्हा आनंद आम्ही व्यवस्थित आमचा आनंद जगन्नाथ मावो अशा तऱ्हेने.
हो हो आणि सगळा कार्यक्रम
आणि बुवा आमचे बरोबरच आहे.
हो हो
त्यामुळे
सगळा कार्यक्रम आपला एकदम
पार पडावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आम्ही आता ब्राह्मण भोजनाला सुरुवात करणार आहोत.
प्रार्थना आहे. करणार आहोत हो.
ब्राह्मण आलेलेच आहेत आणि ते आता आपला विधी करतील.
हो.
अशा तऱ्हेने आणि त्यांच्यातर्फे जे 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 काय नैवेद्याचं आहे ते बनवलंच आहे जेवण.
बरोबर.
आणि मग बाकी जेवण आम्ही आमच्या घरी बनवणार.
हम्म, हम्म.
अशा तऱ्हेने तो कार्यक्रम पार पाडून दे ही ईश्वरचरणी. आणि पाणी विहिरीला एवढा आला पाहिजे की जसं काय त्या विधीचा काहीतरी परिणाम होऊन.
हा, झाला पाहिजे. हो हो, बरोबर बरोबर.
माणूस बाबा बबनच आहे.
काय?
संपला विषय धर.
खेचो.
ह्याच्यात काढून घे, धुवा आणि ह्याच्यात काढून द्या. धुवा जरा मिरची आणि ते काढून आणि कोथिंबीर सुद्धा देऊ येणार आहे.
हो, कोथिंबीर जरा.
जरा हातावर कोथिंबीर घ्या धुवसाठी. काय ते कोथिंबीर हा कशा आणले नसले तरी चालले असते. उगाच काहीतरी.
नाही ना, बघून बघून काढू होई उतरले.
कशाक ती कोणा कशा
अरे ती काढून ठेवलेली एवढी जुडी आणलेली ती रात्री बावन जात रे गरमी.
काय केलं? हो, आणि बाहेर ठेवले नाही आता.
नाही नाही, तशीच होती. कोण परत कोण बघ
काय ब्लॉग करतास का?
ब्लॉग तेवढं राहात ना. आम्हीच करायचो आमचा ब्लॉग.
ते तरी आगायचं.
तू आणि सांगल्यान ना तर तुझं ते दोन ऑफिस तशीच. अरे म्हटलं ह्या काय घार घार काय लागता.
आणि दुसरा म्हणजे मेन म्हणजे ते ठेवलं तर खराब नाही होत ना.
झाला आता खराब, सकाळपर्यंत कोण बघता.
कोण बघता. धर हे देखा दे. बरं ते हलका म्हण बाबू म्हणता म्हणून झालं.
बघा.
हरी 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 हरी. आणि मला कधी सगळीकडे तिथे सभामध्ये बसतो. म्हणजे कसं असतं की कुठे पण इथे इथे हे गणपती. बरोबर. इथे बसतो म्हणजे काही कारण पाऊस पाऊस लागले इथे थांबू शकतो किंवा काय करू शकतो. तसंच तिथे बसतो खाली. आणि त्या सभामध्ये माणूस बाहेर गेला ना. व्हिडिओ काढून.
सिनियर सिटीजन,
सिनियर सिटीजन येऊ ना.
आता पाणी पण सुटणार आहे आणि पाण्याचा झरा.
ते चपलं यांच्या बाजूला कोणतं ते करा. ह्या कोणता?
वरिष्ठ माणसाला काय काय माहिती असली तर सांगणार.
टमाटे आणले नाही?
नको बोलले आधी.
मग बरं, मग बरं. म्हणजे विचार करतो. आणि इथे वावरले होते रे, बाट उपसून घेतले, कोण माणसं आले बाहेर.
हो हो हो, ती माणसं यायच्या आधीच पाणी जरा कमी झाला.
हा, ठीक आहे.
हा.
अचानक गाजात गारण करू शकतो. तोपर्यंत नंतर चौकशी करता आहे ना.
अच्छा अच्छा.
रमेश काकांनी दिल्याने आता आता घेऊन इलय मी. आणि एक मोजकीच मंडळी इलेली असतात आमच्या बावडीवर सगळे. आणि साफसफाई करतो थोडीशी. कालच बावडी आम्ही साफ करून घेतला आणि
सर्वसाधारण कसं करत होतो.
सावळी असेल तिथे आपण चांगली जागा आहे.
काल जवळजवळ 25-30 मंडळी होती या ठिकाणी बावडी साफ करू.
अरे बाबा, काय करूया राजू?
काका, ही आपली सगळी जागा इथेच चांगल्या जागा करून गेली तर गणेशपर्यंत आलेली सावळीला करा.
हो, सावळ्याचं आपलं तिकडे.
तिथे जागा साफ करतो तो पण हे झालं.
हा हा गौरीच्या इथे.
गौरीच्या इथे.
पहिल्यांदाच येऊन तो एवढा पाणी आमचा आटला बावडीतला, नाहीतर 5 फुटाची लेवल, 5-6 फुटाची लेवल नेहमी असायची.
नाही रे.
नाही नाही, ह्या पाणी आटण्याक पहिलीच वेळ आहे एवढ्या पाणी तळाक लागला म्हणजे.
तरी भ्रष्टाचार झालो हा.
काय हो बाबा?
आता लावू नको हा पंप कोणी.
लावू नको. अजिबात लावू नको कोणाक.
आमची बावडी साफ करता हो.
सांगितलं.
ए, लाईट चालू करू सांग रे जरा, लाईट चालू करू सांग. हे रे. पहिल्यांदाच एवढी बावडी आटली आमची.
ए, तू वडूक लागला तर पटकन काय करता? याला सोडून द्या.
पहिल्यांदाच आमची एवढी बावडी आटली आणि सगळे आज वाडीतली आमची इले आहेत, सहा इंजिन होते.
Cameraman Anant Naik के साथ आज तक.
आडवा ठेव ना.
वायर वायर बघ.
पंप आहे ना याच्या खालून खालून काढ. आता खालून काढ पंप. दोघांनी धरा रे, तिथे धरायला लावा.
पंप पुढे.
पंप आहे, फिरवते.
पोल उचलू लागा.
कुठे
ए, जवळ ये हर्षद.
हर्षद, हर्षद, आपल्या जवळ हर्षद.
पाणी वाढतला जाय पाण्याचं ऐकला. पाणी हा ना या लेवलच्या खाली कधीच गेलेला नव्हता. सहा सहा चालू असले तरी उपसा कधी दिला नाही बावडीने. या आज काहीतरी भ्रष्टाचाराचा प्रकार झालेलो आहे.
यंदा सेज पाणी कमी आहे पाणी.
हा.
यंदा पाणीच कमी असेल इकडे.
नाही, पण आमचा कधीच नाही. ही पहिला वर्ष या यात इतके आमच्या या पिढीमध्ये होय तिची लेवल आहे ना काळी, त्याच्या खाली कधीच पाणी एक इंच नाही आटायचा. पहिल्यांदा एवढा आटला या. हा हा.
बाबा माझ्यापेक्षा एका वर्षाने काहीतरी लहान.
अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर विष्णू.
हा हा हा.
हे दीड दीड वर्षाचा फरक.
दीड दीड हा.
कोण बाबा, विष्णू, त्याच्यानंतर कोणतो?
चंद्रकांत.
चंद्रकांत.
हो हो. भास्कर का आजोबा पण यांच्यापेक्षा लहान आहेत.
वर्षाचा फरक आहे माझ्या आणि शिवाचा जवळजवळ सारखा नाही. शिवा आणि भास्कर जवळजवळ एका वयाचे.
कारण काय माहिती.
हा.
भास्कराचार्य हे आम्हाला शिकवणीला क्लासेस घ्यायचे ना.
कोण?
भास्कर.
हां.
तर त्यामुळे आम्ही
आणि म्हणून माझ्यापेक्षा 1 वर्षाने मोठा, 1-1.5 वर्षाने मोठा.
मोठे होते ते? बापरे.
मनू.
म्हणू आबा.
मनू बाबा माझ्यापेक्षा 1-1.5 वर्षाने मोठे.
अच्छा अच्छा. मग तुम्ही त्यावेळेला लहान होताच ना इथे?
हा.
एक 5-10 वर्षाचे.
हां.
तेव्हा म्हणजे साधारण किती मंडळी होती आपल्या वाडीत?
लय कमी.
लय कमी.
माणूस तरी काय ते तसा आजची परिस्थिती आहे ती त्यावेळेस होती.
नाही नाही.
नाही नाही, त्या टायमाला माणसं जास्त होती.
दादा, बापू तगडेच होते, ते काय नव्हते.
त्यावेळेला
दादा ताते आणि मंडळी जर बघितली तर कोण होता?
सखाराम विठोबा.
हां.
सखाराम विठोबा नाही.
विष्णू नाही.
ह्यांना ते एकटे.
हां हां.
त्यांना 5 मुलं आणि एक मुली असं काहीतरी.
बरोबर बरोबर.
ते कुटुंब.
हो हो.
आणि ते अगोदरच वारले होते. कोण? सखाराम मास्टर, सखाराम मास्टर.
हां हां.
पण ते काहीतरी शाळेत तिकडे भरण्यात जायच्या.
हा, ते भरण्यात जाईल.
हा, मग ते कोण होतं म्हणजे तेवढे
ते माहिती नाही, पण शाळेत मास्तर होते एवढं माहित होतं.
म्हणून सांगतो, तो भास्कराचार्य सांगू शकतो.
हा, भास्कर सांगू शकेल.
हो हो. आणि आमचे आमचे आजोबा वगैरे ते मोठे ना, बरेच मोठे ना तुमच्यापेक्षा?
हे तुझे आजोबा आहेत ना, माझ्यापेक्षा बरेच मोठे.
हा, ताते.
मी जेव्हा शाळेत होते ते मिलिटरीत होते.
हो.
गेले होते.
हा हा हा.
मग भरती झालेले होते.
ते रिटायर झाले त्यावेळेस आमच्या
आणि हे काहीतरी 95 का 98 वर्षांनी ताते वारले.
होय होय, ते 98 100 वर्ष झाली होती.
दादा असा 37ची भरती आहे.
हा, दादा. हा.
37ची भरती.
37ची भरती आहे, 1937 साली.
आणि बाबा आणि 52ला काहीतरी आले ना परत.
सर्टिफिकेट आहे.
86-87 वर्ष होत आली आहे संत भरतीलाच.
होय होय, झाली.
म्हणजे 37 सालात भरती म्हणजे.
काहीतरी अजय.
माझे सर्टिफिकेट आहे त्यांचं.
बरोबर, 37ला भरती तर मी 38चा माझा जन्म.
बापरे बापरे बापरे. हो, ते 18 वर्षाचे होते तेव्हा. तेव्हा 18 वर्षाच्या आधी भरती नाही होत.
घेत नव्हते. ते 16 वर्षांनी गेले नाही.
नाही तर काय नंबर लागलो पण घ्यायच्याच नाही ते.
नाही, नाही.
नाही घ्यायचे.
आम्ही गेलो होतो कुलाब्याला पण नाही घेतलं.
काय?
मग
मिलिटरीमध्ये.
आणि साधारण तुम्ही असतेवेळी काय पूजा वगैरे तेव्हा व्हायची आपली लहानपणी?
आमच्या वेळेला त्यावेळेला पूजा झाल्या.
वयामध्ये घेतले.
आम्ही पहिलीच पूजा ती 82 का 83ला घातली जाईल.
ती त्याच्या आधी नाही
झाली होती मुलुंडवाले काका म्हणतो.
झाली होती.
त्याच्यावरती झाली होती, मला काय माहिती.
नाही, त्याच्या पहिली म्हणजे.
झाली होती म्हणत ते, त्यांना पण विचारलं.
होते ना कोण?
आणि नाही घ्यायला माहिती काय असेल तर.
आमचे बाबाने होते ना, तेव्हा घातली होती पूजा.
लवकर आला त्याच्याबद्दल.
आमचे बाबा आता कोण बसलं होतं मला आठवत नाही, पण तेव्हा झालेली आहे.
तुला काय करायचं?
तर ते अजून काय घ्यायचं आहे? एवढी बस आहे.
नाही, पूजा ह्याच्याकडे घातली असेल, तुमच्या घरात.
नाही नाही, चौऱ्याजवळ घातलेले आम्ही सुद्धा बघितलेले.
चौऱ्या 82 मध्ये का 83 मध्ये?
त्याच्या आधी पण बोलतात.
आधी घातलेली आहे का? कधी ती तुम्हाला नाही आठवत तर मग लपड.
ती मला माहिती माहित नाही.
हो, ते काय आता बघ रे, ए ते बघा रे तिकडे त्याच्या
हां हां, त्यांचे हां.
दिनकर सखाराम, शंकर सखाराम, नंतर पांडुरंग सखाराम, पांडुरंग सखाराम नंतर चौथा हा ना काय, आणि हा शेवटचा भास्कर शेवटचा.
खालची.
नाही, पण आपल्या वाडीत तेव्हा घरा चारच होती ना?
हा, आमचं एक घर, यांचं आमचं, ह्यांचं आणि आमचं जे वेगळं झालं ना, त्यावेळेला 47 सालात दोन घरं झाली.
हां हां हां
नाही तर 47 सालामध्ये आत्ता जो रस्ता आहे कोपऱ्यात, कोपऱ्याच्या इथे, तिथे आमचं घर होतं.
हो हो, 47 सालामध्ये.
हा, 47 सालापर्यंत.
दोनच घरा होती ना तेव्हा वाडीत?
ते एक घर, तुमचं एक घर, दुखंडेचं एक घर.
हां. तीन, हां, दुकान.
आणि टेमकार म्हणण्यावाट्या
नाईक.
सखाराम ते वरती
वाडो होतो.
आहे ना.
हो हो, वाडो वाडो होतो तो.
सीताराम टेमकर.
सीताराम टेमकर नाही.
सखाराम मास्तर.
सखाराम मास्तर.
घर होता ना.
हां हां हां.
पाहिजेत ना, मग तेच ना ते तिथे
अहो, हे मोहन काकांच्या आजोबा.
ते ना टेमकर तो होतो ना.
त्यांचा एक घर होता.
तकडे तो पोकळ्याचा काय होता?
पोकाट थंय होता ते आम्हाला आमच्या वेळेला नव्हता.
ते नाही आहे. म्हणजे त्यावेळेस नव्हतं, म्हणजे टेमकर होतं ते तेवढं त्यांच्या इथं, त्यांच्या ते चिचेच्या ह्या बाजूकडे म्हणजे.
सीताराम टेमकर हा का मेलो? मग त्याका सगळा माहिती होता.
ते बी गेले अनंत मास्तर.
त्यांनी चांगली माहिती सांगा.
आनंद मास्तर वाटला. मग विश्वनाथला तेवढा माहिती नाही.
विश्वनाथला तेवढा.
तो मिलिटरी वाला.
मग चार
सगळ्यांना ओळखतो.
पण त्यावेळेला चारच घर तुमच्या बालपणी.
म्हणजे हे सखाराम.
माका वाटतं टेमकर
आमचा आणि हे लोक तकडे होते, तुमच्यामध्ये होते, तुमची दोन घरं झाली.
हा. हा हा.
वरच्या ते इथे त्या बाजूला काहीतरी तुमचा घर होता.
हे आमच्या घरात होते. दारातल्या फणसाच्या पाठी.
मग थंय होता, त्याची दोन घरं झाली.
हा हा.
आणि हे दुकान आपला हात टेमकराचाच घर होता.
सीताराम
त्याच्यापेक्षा मोठे होते.
काय हो?
होते ना.
हो, यांचा ना आमचा पहिले एकच घर होता.
नाही नाही, त्यांचं आणि आमचं पहिल्यापासून अलग घर.
हा हा.
आपल्या इकडचं अनिल पासून आपलं एक घर आणि
आपण देवात तो फणस कुठला दारातला फणस ना.
दारातला फणस.
त्यांचं आमचं दारातलं पण सगळं.
आणि ह्यांचा हे होता त्या नळाचा नळ, आता हात आहे जुनं सार्वजनिक नळ आहे त्या ठिकाणी.
तिथे.
हा.
आणि सखाराम विठोबाचं ते वरचं.
हां.
आणि तुमचं दुखंड्यांचं.
चारच घरं.
चार घरं होती. एक, त्या एक घराच्या दोन घरं झाली. दोन घराच्या नंतर सखाराम टमका तुमचं, तात्यांचं, आमचं, दुखंडे.
दुखंडे.
चारच घरं होती.
चार चार घर.
असं.
आणि आता?
आता 10 घरं झाली.
आता 8-10 घरं झाली.
9 का 10 घरं झाली.
सातव्याच्या आत. बस. ह्या बांधल्याने म्हणून सातव्या. आमचा एक, तुम्ही एक, तो एक.
पाईप नाही येणार, पाईपात पाणी भरलं तर
मोहनाचं एक आणि दुखंडे, हीच घरा. आणि आता पक्यान तकडे बांधल्या, पक्याच्या वडिलांनी बांधल्यानी, त्यांचं मोडून आता बघ ह्यांना बांधल्या.
एक एक घरं वाढत गेली, जशी पिढी वाढत गेली.
सातच गेली.
हा, पिढी वाढत गेली तशी हे झालं.
झाली.
ए सतीश, डाळ का पुढच्या बाजू होती?
होय, होय.
हा?
हा. मग ती ही वायर आहे ना, पाईप आहे ना, ती वायर.
आज जवळजवळ 85-86 वर्षासुद्धा हे आमचे हरिश्चंद्र नाईक उर्फ आप्पा, म्हणजे अजून पण त्यांचं चालणं बोलणं वापर आता बघितलं कसं एकदम म्हणजे निर्व्यसनी आहेत. आणि निर्व्यसनी असल्यामुळे माणूस 90, 100 पार करू शकतो, हे आपण बघतोच आहे.
वाकून गेला तरी वाकून त्याच्या खाली तोडू नको.
ही माझी वायर.
ही वायर गोलवाली. ही वायर कोणती?
ही वायर ती ह्याच्याबरोबर होती, ह्या पायपाबरोबर होती, मोठ्या पायपाबरोबर. मोठ्या पायपाबरोबर होती. ह्यांची, सीतारामची.
झालाय आणि आता आमचे भटजी काका त्या ठिकाणी थोडंसं मंत्रोपचार करतायत.
मग ती पण आमच्या तशी झाली ना मध्ये.
आणि सर्व मंडळी आता आम्ही आमच्या घराकडे जाणार आहे जेवायला.
घरी चिकन बनवलं.
चिकन नाही, चिकन.
ब्राह्मण भोजन.
गाडी कोणची?
पिंटू मागे.
हा. सतीश आहे.
सतीश नाही.
तुकाराम यावा.
मी माझ्या चेहऱ्यावर नाही. ए, सावकाश रे. खाली बघ ना आपण. उडी घाई कशाला करतो?
ते आणि कोणी खाल्ल्या नाही, तुका काढून घे.
पाणी आटलं ना, काही कोणत्या वाचून गोष्टी
त्या ठिकाणदार महापुरुष महाराजा, तत्पुरुष आकार महाराजा, तसेच इथल्या सप्तआसरा देवता महाराजा, आज हे सगळे नाईक बंधू आज विहिरीला पाणी सुटण्यासाठी जे काय त्यांच्या हातून जे काय चूक अपराध झाले.
थांब ना, मी सांग ना, मी वर केलं.
हा, तू कधी पण वर केलंच.
तो कट करणार मी, सगळं एडिटिंग होणार सगळं.
4 and 1, 41, 3, 3 and 6, 36, 2, 6 and 2, 62, 5 and 6, 56, 8 and 0, 80, 6 and 4, 5 आणि 74.
अळशीचो घोव बापूस.
हो,
जल्दी पाय गेलेलं आहे.
आता तीन लाईन ना?
जल्दी पाय गेले आता. तीन लाईन.
पहिले काय केलं तर समजलं.
कुठली पण पहिले जात नाही.
अरे चार याच्यात नंबर बघ सती सांगतात.
35 नंबर. 35 35.
दादा, साईडला हो ना बाबू. दादा, उठ.
30 30.
30 30.
44, 44.
44, 44.
इंग्लिश मध्ये सांग, इंग्लिश मध्ये सांग, इंग्लिश मध्ये सांग. हाऊस मध्ये जायचा पुरा. अरे शिवले, या मारलं.
जीता वही सिकंदर जो हारा बंदा.
हव्या म्हणून घेतले खाली.
आता का?
सगळे भेटतात, सगळेच लावून थोडके पण लाव.
पैसे किती घेणार?
आमका जुगार खेळाक आमका जागा खंय.
हे ना, ही लाईन एक, ही लाईन झाली ना. फर्स्ट लाईन लागायचा. मिडल लाईन, ही लास्ट लाईन.